Swami Samarth आपल्या भक्तांच्या आयुष्याला एक नवीन वाट दाखवणारे आणि शक्तिशाली विचार प्रदान करणारी एक शक्ती आहे. स्वामींच्या विचारांनी आणि संदेशांनी अनेक सेवेकरी यांच्या मनात आत्मिक शांती, आनंद आणि यश प्राप्त करून दिले आहे. त्यांनी भक्तिमार्ग, निस्वार्थी लोकसेवा, प्रेम, श्रद्धा आणि सत्याच्या मार्गावर चालायला शिकवले आहे. स्वामी समर्थांचे संदेश आपल्याला आत्मशुद्धी, मनःशांती आणि ईश्वराच्या सेवेत समर्पित होण्यास मदत करतात. स्वामींच्या विचारांनी जीवनातील कोणत्याही कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची ताकद आपल्यामध्ये येते. आपल्या सद्गुणांचा स्वीकार करून जीवनात सुखशांती आणू शकतो. स्वामींमुळे आपल्या समस्या दूर होण्यास मदत होते. श्री स्वामी समर्थ. नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला चांगले दिवस बनवण्यासाठी वाईट दिवसांशी लढावे लागेल. आयुष्यात कोणतीही गोष्ट शाश्वत नसते, त्यामुळे स्वतःवर जास्त ताण घेऊ नका, कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरी ती बदलतेच. गरजेपेक्षा जगात संकटे देणारा माणूस कितीही मोठा असला तरी तो देवाच्या कृपेपेक्षा कधीच मोठा असू शकत नाही. विनाचा सर्वात मोठा स्रोत म्हणजे तुमचे स्वतःचे विचार. त्यामुळे मोठा विचार करा आणि जे मन जिंकले आहे ते जिंकण्यासाठी नेहमी स्वतःला प्रेरित करा. त्याला आधीच देवाची प्राप्ती झाली आहे, कारण त्याने शांती प्राप्त केली आहे. अशा माणसासाठी सुख दुःख, थंडी, उष्णता आणि मोठा अपमान सारखाच असतो. अडचणी फक्त चांगल्या लोकांवरच येत नाहीत, कारण फक्त त्या लोकांमध्येच त्या उत्तम प्रकारे पार पाडण्याची क्षमता असते. कोणी काहीही बोलले तरी शांत राहा, कारण सूर्य कितीही प्रखर असला तरी समुद्र आटत नाही. ज्याच्याजवळ तुमच्यासाठी काहीच किंमत नाही तिथे थांबणे अयोग्य आहे. मग ते कोणाचे घर असो किंवा कोणाच्या मनात. जेव्हा आपण कोणी आपला हात आणि सोबत राहणे दोन्ही सोडतो तेव्हा देव एक ना एकाला तरी कोणाच्या रूपात आपले बोट धरायला पाठवतो. मनावर ताबा न ठेवणाऱ्यांचे मन हे त्यांच्यासाठी शत्रूप्रमाणे वागते. एखाद्या व्यक्तीने श्रद्धेने इच्छित गोष्टींचा सतत विचार केला तर त्याला हवे ते बनू शकते. जगासमोर जो जिंकतो तोच जिंकतो असे नाही, तर कोणत्या नात्यांसमोर कधी कुठे काय करावे, काय बोलावे, ज्याला हे माहीत आहे तो देखील विजेता आहे. जे बुद्धी सोडून भावनेने वाहून जातात त्याला कोणीही मूर्ख बनवू शकतो. काळाच्या आधी मिळालेल्या गोष्टींची किंमत कमी होते आणि त्या गोष्टींची काळानंतर किंमत गमावतात. माणसाला त्याच्या कृतींच्या संभाव्य परिणामांमुळे मिळणारे बक्षीस, हार, नफा, नुकसान, प्रसन्न आठवण इत्यादींच्या चिंतेने ग्रासून जाऊ नये. आत्मा जुन्या शरीराला जसे आहे तसे तोडतो. जसे माणूस आपले जुने कपडे काढून नवीन कपडे घालतो, पाण्यात तरंगणाऱ्या बोटीप्रमाणे वादळ तिला ध्येयापासून दूर घेऊन जाते, त्याचप्रमाणे इंद्रिय सुख माणसाला चुकीच्या मार्गावर घेऊन जाते.
तुमचा विश्वास डोंगर हलवू शकतो, पण तुमच्या मनातील शंका दुसरा डोंगर बनवू शकतो. आपण आपल्या मार्गावर चालत असताना स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. वेळ कधीच सारखी नसते. इतरांना विनाकारण रडवणाऱ्यांनाही रडावे लागते. तुमच्या इच्छाशक्तीने स्वतःला आकार देऊ नका. स्वसंरक्षणाने कधीही स्वतःला अपमानित करू नका. असा हा स्वतःचा एकमेव मित्र आहे आणि इच्छा देखील स्वतःचा एकमेव शत्रू आहे. तुमच्या दुःखासाठी जगाला दोष देऊ नका. तुमचे मन समजून घ्या. तुमचे दुःख हे तुमचे मन बदलणारे आहे असे म्हणाल तर उठायचा प्रयत्न करा, लढा आणि आपले कर्तव्य पूर्ण निष्ठेने करा. बाकी कदाचित देवावर सोडा. प्रत्येक दिवस चांगला नसतो, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगलं नक्कीच असतं. धीर धरा. कधी कधी तुम्हाला जीवनातील सर्वात वाईट परिस्थितीतून जावे लागते. रडणे थांबवा. स्वतःच्या समस्यांशी लढायला शिका, कारण तुम्हाला साथ देणारे देखील स्मशानभूमीच्या पलीकडे जात नाहीत. जेव्हा वेळ न्याय देते तेव्हा ती साक्षीदारांची गरज नसते. भेटवस्तू ही खरी आणि पवित्र तेव्हाच असते जेव्हा ती मनापासून योग्य व्यक्तीला योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी दिली जाते. आणि जेव्हा देणाऱ्याला भेटवस्तूच्या बदल्यात काहीही अपेक्षा नसते. सौंदर्य तुमच्या वृत्तीत आहे. काहींना चिखलात उमललेल्या कमळाचा मोह होतो, तर काहींना चंद्रातील डागही दिसतात. हे अजून जो कोणी ज्या देवतेची पूर्ण श्रद्धेने पूजा करत असेल तर मला त्याची त्या देवतेवरची श्रद्धा दिसते. उद्या कुणाचा अचानक होत नाही. सूर्यही हळूहळू उगवतो आणि मावळतो. ज्याच्याकडे संयम आहे तोच जग उजळवू शकतो. मन चंचल असेल तर स्वतःवर नियंत्रण ठेवणे अवघड आहे, पण सरावाने ते नियंत्रित करता येते. अहंकार आणि संस्कार यात फरक आहे. इतरांपुढे नतमस्तक होऊन अहंकार सुखी होतो. नतमस्तक होऊन संस्कार स्वतः आनंद होतात. सर्वांची सेवा करा, पण कोणाकडूनही आशा ठेवू नका, कारण सेवेची खरी किंमत फक्त देवच देऊ शकतो. जेव्हा तुम्ही रागावता तेव्हा ओरडण्यासाठी तुम्हाला ताकदीची गरज नसते, पण गप्प राहण्यासाठी खूप ताकद लागते. जे तुझे आहे ते तुझ्यासोबतच राहील. ते हिसकवायला सगळं विश्व एक झालं तरी ते तुझ्यासोबतच राहील. स्वर्गातूनही जगात दोन प्रकारच्या व्यक्ती असतात. एक जो शक्तिशाली होऊन माफही करतो आणि दुसरा जो गरीब होऊनही काही दान करतो. प्रेम हे शरीर किंवा सौंदर्य पाहून होत नाही. एखाद्या व्यक्तीला चांगले ओळखत असताना इतरांचे बोलणे ऐकून त्याच्याबद्दल कोणतेही अनुमान काढणे मूर्खपणाचे लक्षण आहे.
स्पष्ट हेतूने विचारले तर देव नशिबापेक्षा जास्त देतो. जे घडले ते चांगलेच होते, जे घडते ते चांगल्यासाठीच घडते, जे होईल ते चांगले होईल. माझे तुझे, लहान मोठे, तुझा माझा परका तुझ्या मनातून पुसून टाक. मग जेव्हा धमाका सुरू होईल तेव्हा सर्व काही तुमचे आहे आणि तुम्ही सर्वांचे आहात. आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचा शेवट असे काही नसते. नेहमीच एक नवीन नवीन सुरुवात आपली वाट पाहत असते. जीवनात आनंदी राहायचं असेल तर त्याकडे अधिक लक्ष द्या जे तुमच्या सोबत आहे, इतरांकडे काय आहे यावर नाही. त्या दिवशी आपल्या सर्व संकटांचा अंत होईल, ज्या दिवशी आपल्याला खात्री होईल आपले सर्व कार्य भगवंताच्या इच्छेने होते. संकटात संयम, समृद्धीमध्ये दयाळूपणा आणि संकटात सहिष्णुता ही स्पष्ट स्पष्ट आणि सरळ बोलणाऱ्या उत्तम लोकांची लक्षणे आहेत. त्यांचे बोलणे नक्कीच कठोर आहे, पण तो कधीही कोणाची फसवणूक करत नाही. जे तुम्हाला चांगले वाटेल ते घ्या, जे वाईट आहे ते नाही. मग तो गरीब असो, घर असो किंवा माणूस असो, वाईट मोठा असो वा छोटा, तो नेहमीच विनाशाला कारणीभूत ठरतो. कारण जहाजाला छिद्र लहान असो वा मोठे, कुठे ते लहान छिद्र पूर्ण जहाजालाच बुडवते. पण तुम्ही जिथे आहात तिथून सुरुवात करू शकता आणि अर्थातच शेवट बदलवू शकता. जेव्हा आशा तुटायला लागते, मार्ग दिसत नाही, तेव्हा मित्रांनो एकदा भगवद्गीता नक्की वाचा. श्रीकृष्ण म्हणतात, त्या मनुष्याने परिणामांची चिंता न करता, लोभ न ठेवता, निस्वार्थीपणे, पक्षपातीपणे आपले कर्तव्य पार पाडावे. अंधारात जसा प्रकाश चमकतो तसेच सत्यही चमकते. म्हणूनच माणसाने नेहमी सत्याच्या मार्गावर चालले पाहिजे. ज्या व्यक्तीमध्ये ज्ञानाची कमतरता असते आणि देवावर श्रद्धा नसते तो व्यक्ती जीवनात कधीही सुख आणि यश मिळवू शकत नाही. जसे माणूस आपले जुने कपडे टाकून नवीन कपडे घालतो, त्याच प्रकारे आत्मा जुन्या निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन भौतिक शरीर धारण करतो. कोण काय कसे आणि का करत आहे या सगळ्यापासून तुम्ही जितके दूर जाल तितके आनंदी राहाल. समजूतदार माणसाने नाती जपणे बंद केले की समजून घ्या, त्याचा स्वाभिमान कुठेतरी दुखावला गेला असावा. ज्यावर तुमचा अधिकार आहे ते करा, ज्यावर तुमचा अधिकार नाही ते करू नका. ज्यांना इतरांचे प्रश्न समजतात, ज्यांना दया आहे, मनाने चांगले आहेत, त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. मग एखाद्या व्यक्तीसाठी घाणीचा ढीग दगड आहे आणि सोने हे सर्व त्याच्यासाठी समान आहेत. कर्म ही तुमची केवळ एक ओळख आहे, नाहीतर एका नावाचे हजारो लोक आहेत. प्रेमाला नेहमी माफी मागायला आवडते आणि अहंकाराला नेहमी समोरच्याने माफी मागलेली आवडते. विषयांचा विचार केल्याने माणूस त्यांच्याकडे आकर्षित होतो, यामुळे त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण होते.
आणि इच्छांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रोध उत्पन्न होतो. नेहमी शंका घेणाऱ्या माणसाला आनंद सुंदर दिसण्यातच असतो. तसेच दुसरे कोणतेही पीक नाही जे माणसाला कोणत्याही परिस्थितीत कापावे लागते. म्हणून नेहमी चांगले बियाणे पेरा, म्हणजे चांगले पीक येईल. जे होणार आहे ते होतच राहणार आणि जे व्हायचे नाही ते कधीच होणार नाही. तसा त्यांचा बुद्धीवर विश्वास आहे, त्यांना चिंता कधीही त्रास देत नाही. चांगली कामे करूनही लोकांना फक्त तुमची वाईट कामे आठवतात. त्यामुळे लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचे काम करत राहा. शक्य तितके शांत राहणे चांगले आहे, कारण जीभ माणसाचे सर्वात जास्त नुकसान करते. भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की प्रत्येक जन्मी त्यांचा परमभक्त जो नेहमी माझे स्मरण किंवा माझे चित्र मनात ठेवून माझी पूजा करतो, मी वैयक्तिकरित्या त्यांच्या कल्याणाची जबाबदारी घेतो. ज्यांचा भक्तीवर विश्वास नाही ते मला प्राप्त करू शकत नाहीत. म्हणून ते या भौतिक जगात जन्ममरणाच्या मार्गावर परत येत राहतात. तुमच्या शब्दांना महत्त्व न देणाऱ्या व्यक्तीसाठी हे उत्तम उत्तर आहे. काळाबरोबर बदला किंवा काळ बदला. शिका, मजबुरीला पाठिंबा देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. काही कामांची चिंता करायला हरकत नाही, पण काळजी इतकीही नसावी की कामच बिघडेल. चांगल्या हेतूने केलेले काम कधीही व्यर्थ जात नाही, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. श्रीकृष्ण म्हणतात की तो कोणाचेही भाग्य घडवत नाही. प्रत्येक जण स्वतःचे नशीब स्वतः तयार करतो. आज तुम्ही जे कर्म करत आहात त्याचे फळ तुम्हाला उद्या मिळेल आणि आज जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही आधी केलेल्या कर्माचे फळ आहे. माणूस नाही तर त्याच्या चांगल्या घरात वाईट गोष्टी असतात. जर त्यांचं फळ त्याला मिळालं तर मला फक्त माझे कर्म करण्याचा अधिकार आहे. किमान आजपर्यंत नकार देताना तुमच्या कृतीच्या फळाचे कारण स्वतःला कधीच कळू देऊ नका. योग्य कृती म्हणजे ज्याचा परिणाम नेहमीच योग्य असतो असे नाही. आत्ताच समजले, ज्याचा उद्देश कधीच चुकीचा नसतो. जगातील कोणताही मनुष्य सर्व गुणांनी परिपूर्ण नाही, म्हणूनच काही कमतरतेकडे दुर्लक्ष करून नातं टिकवा. दुसऱ्याच्या आयुष्याची नक्कल करून परिपूर्णतेने जगण्यापेक्षा स्वतःला ओळखून पूर्ण जगणे चांगले. जेव्हा भविष्य अंधुक वाटायला लागते तेव्हा तुम्हाला तुमच्या वर्तमानावर लक्ष केंद्रित करावे लागेल. प्रयत्न करून तोडगा काढू, आज नाही तर उद्या बाहेर पडता येईल. आयुष्यातील सर्वात मोठी चूक ही आहे की ज्या चुकीपासून आपण काहीच शिकू शकत नाही. जेव्हा आपले मन कमकुवत असते तेव्हा परिस्थिती समस्या बनते आणि जेव्हा आपले मन स्थिर असते तेव्हा परिस्थिती आव्हान बनते आणि जेव्हा आपले मन मजबूत असते तेव्हा परिस्थिती एक संधी बनते. माणसाची माणुसकी त्याचवेळी नष्ट होते जेव्हा तो इतरांच्या दुःखांवर हसायला लागतो. दुष्ट शरीरात राहणाऱ्या व्यक्तीला कधीही मारता येत नाही.
तुम्हाला कोणत्याही सजीवासाठी चांगले करण्याची गरज नाही. वेळ आपल्याला शिकवते की आयुष्य कोणाचीही वाट पाहत नाही आणि कोणाचीही वाट पाहू शकत नाही. जो सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे त्याच्यासोबत आयुष्यही खेळते. प्रत्येकाच्या वेदना सारख्याच असतात, पण प्रत्येकाचे भाव वेगळे असतात. काही निराश होऊन बिथरतात तर काही संघर्ष केल्यावर चमकतात. माणसाला त्याच्या कृतींच्या संभाव्य परिणामातून मिळणारा विजय वर लाभ किंवा तोटा अवलंबून आहे. जर तुम्ही तुमच्या चुकांमधून काही शिकलात तर चुका माफ आहेत आणि जर तुम्ही शिकला नाहीत तर चुकीचा सोपा निर्णय तुमचा आहे, चढावे लागेल. लक्षात ठेवा, समस्या तितक्या शक्तिशाली नसतात जितक्या आपण त्यांना मानतो. रात्रीने सकाळ होऊ दिली नाही असे कधी ऐकले आहे का? चुकीचे शोधणे चुकीचे नाही. तुम्हाला फक्त स्वतःपासून सुरुवात करावी लागेल. गरजेचं नाही प्रत्येक वेळी तुमचे शब्द बरोबर समजले जातील. म्हणूनच कधीकधी शांत राहणे चांगले असते. ते जितके शांत असते तो आपल्या बुद्धिमत्तेचा त्या प्रमाणात वापर करू शकतो. टीकेला घाबरून आपण आपले ध्येय कधीही सोडू नका, कारण टीका करणाऱ्यांचे मत ध्येय साध्य होताच बदलते. तुमचा पराभव किंवा विजय तुमच्या विचारांवर अवलंबून असतो. म्हणूनच जर तुम्ही स्वीकारलात तर पराजय होईलच, आणि जर तुमचा निश्चय असेल तर विजय हा नायकाचा सर्वात हुशार आणि स्थिर मनाचा माणूस आहे, जो यश मिळाल्यावर गर्विष्ठ होत नाही आणि अपयशी झाल्यावर दुःखात बुडत नाही. तुमची स्तुती होत असेल तर तुम्हाला अधिक सावध राहण्याची गरज आहे. आयुष्यात स्वतःची तुलना कोणाशीही करू नका. तुम्ही जसे आहात तसे सर्वोत्तम आहात. माणूस त्याचा बनतो स्वतःच्या विश्वासाप्रमाणे. तो मनावर विजय मिळवणारा बनतो. त्याच्यासाठी मनच सर्वात चांगला मित्र आहे. पण जो हे करू शकत नाही त्याचे मन त्याचे सर्वात मोठा शत्रू बनते. नकारात्मक विचार येणार हे नक्की, पण तुम्ही त्यांना किती महत्त्व देता हे तुमच्यावर अवलंबून आहे.